नमस्कार, SMR news मधून गंभीर बातमी. अमरावती जिल्ह्यात मुसळधार पावसाचा हाहाकार, 376 गावे बाधित, सोयाबीन, तूर, कापूस पिकाचे मोठे नुकसान. चांदूर बाजार आणि दर्यापूर तालुक्यांना सर्वाधिक फटका. 13 ते 19 ऑगस्ट 2025 या 5 दिवसात अमरावती जिल्ह्यात संततधार पावसाने 376 गावे बाधित झाली आहेत. मुसळधार पावसामुळे शेतकरी हवालदिल झाले असून हजारो हेक्टरवर उभ्या सोयाबीन, तूर आणि कापूस पिकाचा उद्ध्वस्त झाला आहे. चांदूर बाजार तालुक्यातील मादान गावात ढगफुटीचा पावसाने घरे कोसळली आणि शेती उद्ध्वस्त झाली. दर्यापूर तालुक्यातील नदे नाले दुथडी भरून वाहत असून गावांना पुराचा फटका बसला आहे. शेतकऱ्यांनी सांगितले की संततधार पावसामुळे पिके वाळत आहे आणि शेतात पाणी साचल्याने नुकसान वाढले आहे.
एकूण 6,73,000 हेक्टर क्षेत्रावर पेरणी झालेली आहे. सरासरी क्षेत्राच्या 98% पर्यंत जिल्ह्यामध्ये पेरणी झालेली आहे. 13 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट या 5 दिवसामध्ये जो पाऊस झाला आहे, याच्यामध्ये एकूण 376 गावं बाधित झाल्याचा आम्हाला प्राथमिक नजरअंदाज अहवाल तालुका स्तरीय तिन्ही यंत्रणांच्या संयुक्त स्वाक्षरीने आम्हाला प्राप्त झाला आहे. त्याच्यामध्ये सोयाबीन, तूर, कापूस आणि काही प्रमाणात काही ठिकाणी संत्रासुद्धा बाधित झाल्याचं त्यांनी आम्हाला कळवलेलं आहे. याच्यामध्ये जवळपास 12 तालुक्यापैकी चांदूर बाजार आणि दर्यापूर या ठिकाणी नुकसानीची तीव्रता ही थोडी जास्त आढळून येत आहे आणि आज आता पंचनामे हे सुरू आहेत. खरडून गेल्याची माहिती अद्यापर्यंत म्हणजे आतापर्यंत 662 हेक्टर पूर्ण जून महिन्यापासून जो जो पाऊस झाला त्याच्यापर्यंत जे आहे या ह्याच्यातली अजून आम्ही वेगळी केलेली नाही, त्याचा अहवाल वेगळा येतो.
याचा अहवाल केव्हापर्यंत येईल?
तालुकास्तरीय समित्यांकडून यायचा.
अमरावती जिल्ह्यातील या आपत्तीवर शासन काय उपाययोजना करणार? शेतकऱ्यांना न्याय मिळणार का? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.